व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस सुंगारचा सप्रेम जय श्रीराम. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, if you can't take the heat, get out of the kitchen. म्हणजे तुम्हाला जर उष्णता सहन होत नसेल तर स्वयंपाकघरात थांबू नका, तुमची ती पात्रता नव्हे. उद्धव ठाकरे यांचं कदाचित असंच काहीसं झालेलं आहे. उन्हाळा लागला की यांना महाराष्ट्रामध्ये राहावंसं वाटत नाही, mumbai मध्ये राहावंसं वाटत नाही, हे लगेच लंडनला पळून जातात सहकुटुंब सहपरिवार सहलीसाठी. आता सुद्धा तसंच केलंय. uddhav thackeray 12 दिवसांसाठी सहकुटुंब सहपरिवार लंडनला निघून गेलेले आहेत. uddhav thackeray यांच्या अगोदर raj thackeray बालीला गेले सहलीसाठी. 29 तारखेला राजसाहेब ठाकरे परत येणार, मात्र तेव्हा uddhav thackeray लंडनमध्येच असणार आहे. आता झालंय काय की raj thackeray यांनी महेश मांजरेकर यांच्यासोबत जो पॉडकास्ट केला त्या पॉडकास्टमध्ये त्यांनी एक लाईन फक्त उच्चारली होती की महाराष्ट्र हितासाठी, मराठी माणसाच्या हितासाठी मी किरकोळ भांडणे विसरायला तयार आहे. खरं तर किरकोळ भांडणं वगैरे नाही आहे, ही खूप मेजर भांडणं आहे त्यांच्यातली. आता अनेक जण म्हणतील की राज आणि उद्धव एकत्र आले तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय? उलट आमची तर इच्छा आहे या दोघांनी एकत्र यावं, यावं यांनी एकत्र. आम्हाला सुद्धा बघायचंय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मंचावर सुषमा अंधारेंचं भाषण कसं होतं हे बघण्यासाठी आम्ही आतुर झालेलो आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मंचावर संजय राऊतांचा भोंगा कधी वाजतो हे बघण्यासाठी आसुसलेत आमचे डोळे, प्राणकंठाशी आलेले आहेत आमचे. हे सगळं बघण्यासाठी ती धमाल आम्हाला अनुभवायची आहे. एकीकडे उद्धव ठाकरेंचे टोमणे, दुसरीकडे राज ठाकरेंचं ते धारधार भाषण, एकीकडे वक्फ बोर्डाचं यांचं समर्थन, दुसरीकडे मशिदीवरचे भोंगे काढा म्हणून राज ठाकरेंचं आवाहन, हे सगळं अनुभवायचं आहे आम्हाला एकाच मंचावर. त्यामुळे आमची तर मनापासून इच्छा आहे भाऊ, प्राण कंठाशी आले, देवा काहीतरी कर, गंमत कर आणि या दोन भावांना एकत्र आण. BMC साठी का होईना यांनी एकत्र यावं, ती मजा अनुभवायची आहे आम्हाला. खरंच गंमत आहे ही सगळी. म्हणजे बघा ना, raj thackeray एका पॉडकास्टमध्ये एक वाक्य बोलून गेले, बालीला निघून गेले, एन्जॉय, सुट्टी. उद्धव ठाकरेच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये एक वाक्य बोलले की हो हो माझी ही अट आहे, ह्या अटी मान्य असतील तर या आपण करूया सोबत युती म्हणून. उद्धव thackeray 12 दिवसांसाठी बरू. बरं, त्यानंतर संदीप देशपांडे, अमेय खोपकर हे व्यक्त व्हायला सुरुवात झाली ना हो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये. या उबाठा सेने इतका निर्लज्जपणा अजिबातच नाहीये. या लोकांना स्वाभिमान आहे अजून, त्यांना चाण आहे. त्यामुळे देशपांडे आणि खोपकर समोरून बोलू लागले की नाही, मान्य नाही आहे.
देशपांडे आणि खोपकर यांच्याप्रमाणे मनसेचे अनेक कार्यकर्ते उघडपणे बोलतायत, नाही हे मान्यच नाहीये. इतकी वर्ष झालं, इतकं घाणघाण शिव्या दिल्यात तुम्ही आम्हाला, इतकं घालून पाडून बोललेले आहात, एवढे गुन्हे दाखल केले आमच्यावर 2.5 वर्षांच्या तुमच्या कार्यकाळामध्ये, आणि आता सगळं विसरून जायचं. बरं कशासाठी विसरायचं? BMC साठी. बरं BMC जिंकून असं काय तीर मारणार रे ते लोक? मातोश्री तीन उभारायची आहे का दोघा भावांमध्ये मिळून? उभाराला. पण त्याच्यासाठी महाराष्ट्राचं भलं, मराठीचं भलं हा मुलामा कशाला देत बसायचा? सरळ सरळ सांगा ना बाबा, सत्ता पाहिजे, सत्तेसाठी एकत्र येतोय, सरळ सांगा ना. त्याच्यासाठी कुठं महाराष्ट्राचं हित आणि महाराष्ट्राचं भलं, मराठी माणसाचं भलं, अरे काय चालू आहे? uddhav thackeray आणि raj thackeray खो खो खेळतायत आणि मीडियावाले बांबू घेऊन त्यांच्या मागं मागं पळतायत. हे स्टेटमेंट करून बालीला निघून गेले सुट्टी एन्जॉय करायला, इकडे हे स्टेटमेंट करून लंडनला निघून गेले सुट्टी एन्जॉय करायला. बरं सुट्टी एन्जॉय करायला इतकं यांनी काम काय केलंय आयुष्यात? बडबड करण्याव्यतिरिक्त ह्यांनी काय कष्टाचं काम केलं असेल हो? म्हणजे आपण आता सुट्टी एन्जॉय केली पाहिजे, खूप दगदग झाली आहे, खूप त्रास होतोय आपला, अशी काय कामं केली आहेत हाणामारीची? हो, यांच्या बाथरूममध्ये सुद्धा AC लावलेली असती, मग का गरमी सहन होत नाही? आमच्या ऑफिसमध्ये सुद्धा AC नाही आहे, पंखा वापरतो आम्ही साधा. व्हिडिओ करत असताना तर पंखा पण बंद करावा लागतो, कारण तो आवाज येतो पंख्याचा. मग आम्हाला नाही हो पळून जावं वाटत सुट्टी सहलीला सुट्टीला, कारण आम्हाला आमचं कर्तव्य माहिती आहे, आम्ही करू शकतो काम. दिवसभराचे आपले वेगळे व्याप सांभाळून आपला रोजगाराचा वेगळा जो व्यवसाय आहे तो करून मग आम्ही हे जनजागृतीसाठीचं काम करत असतो. कंटाळा येत नाही आम्हाला, शीण येत नाही, कधीच थकवा येत नाही, कारण जय श्रीराम म्हटलं की थकवा निघून जातो आमचा. म्हणूनच तर वारंवार आम्ही आमच्या व्हिडिओतून म्हणतो ना की तेजस तुंगार हा रामखोर आहे. uddhav thackeray जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतात ना, आम्ही स्वतः कबूल करतो तेजस तुंगार हा रामखोर आहे. प्रभू श्रीरामाचा विजय असो. कल्याण करी रामराया रामराया, कल्याण करी रामराया. सकाळच या गाड्याने होते माझी, आमच्या अख्ख्या घराची, अख्ख्या गल्लीची, कॉलनीची. प्रभू श्रीरामाचं नाव घेतल्याशिवाय आम्ही दिवसाची सुरुवातच करत नाही. म्हणा हरामखोर, आम्हाला काही फरक पडत नाही. आता या दोघांचा खो खो कसा चाललाय बघा. raj thackeray म्हणतात की 29 तारखेपर्यंत कार्यकर्त्यांनी अजिबात बडबड करायची नाही. uddhav thackeray म्हणतात की जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत कोणी काही बोलायचं नाही. आता गंमत कशी आहे की हे स्टेटमेंट्स करून तर सुट्टी एन्जॉय करण्यासाठी निघून गेले. इथं कार्यकर्ते बिचारे आता काय करायचं, आता काय करायचं, आता काय करायचं या विवंचनेमध्ये सगळ्यात जास्त मरण जे आहे ना बॉस ते कार्यकर्त्यांचं आहे. कारण हे पक्ष जे आहेत ना यांची ऑपरेटिंग कशी होते बघा तुम्ही, हे कसे चालतात पक्ष. कार्यकर्त्यांच्या जीवावर पदाधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या जीवावर हे नेते लोक. म्हणजे कार्यकर्त्यांनी 50-50 जणांनी एकत्र यायचं, मग त्या पदाधिकाऱ्याने एखाद्या कंपनीच्या समोर जाऊन उभं राहायचं थाटामध्ये, ह्याव करेंगे त्याव करेंगे, तुम्हाला ये फोड देंगे, तुम्हाला वो तोड देंगे. 50-50 कार्यकर्त्यांची गर्दी दाखवायची. मग ते कार्यकर्ते सुद्धा लगेच मोबाईलवर स्टेटस ठेवणार, भाऊ आमचं काळीज, वाघाचं कातडं, भाऊ दादा आमचा जीव, साहेब आमचा प्राण, हे असे स्टेटस ठेवणारे कार्यकर्ते लोक. मग हे पदाधिकारी जे ते हा हा छान, हा खूप मस्त, अरे तू ये बर का, पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला अजून एक आंदोलन करायचंय. हो दादा येतो दादा, हो दा, हा अरे ते बघायचं काय आहे ते, चहा घेतलास का रे? संपला विषय हा कार्यकर्त्याचा. आता इथून पुढे खरा गेम चालू होतो. मग हे पदाधिकारी त्या कंपनीवाल्यासोबत बसणार, चल बोल रे, बघितली ना गर्दी किती आहेत माझ्या मागं, चल बोल आता किती देतोस. मग तिकडून पैसे घ्यायचे, मग वर पोचवायचे, अर्धे वर अर्धे आपल्याला. प्रत्येक पक्षात चालू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये 10 वर्ष सक्रिय काम केलेले ठाण्याचे एक कट्टर मनसैनिक होते. याचा अर्थ ते आज आपल्यात नाहीत असा अर्थ होत नाही, ते आज आपल्यातच आहेत, पण आता ते मनसैनिक अजिबात नाहीत. महेश नातू हे त्यांचं नाव. नातू साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, तुंगार घ्या आमचं नाव बिंदास, काही फरक पडत नाही, कारण मी जाहीरपणे मला ज्या गोष्टी पटत नाही त्यावर कडक आक्षेप घेत असतो आणि ह्याच आक्षेप घेण्यामुळे मी आज या पक्षामध्ये नाही. अनेक गोष्टी नातू साहेबांनी आमच्यासोबत शेअर केल्या, अनेक गोष्टींचे पुरावे देखील नातू साहेब द्यायला तयार आहेत. मात्र ह्या सगळ्या गोष्टी उघड आम्हाला नाही करायच्या. काय उपयोग होणार आहे? शेवटी दादा आमचं काळीज, दादा आमचा वाघ, साहेब जीव की प्राण. इकडून ते पदाधिकारी आणि कार्यकर्ते साहेबांना व्हॉट्सअप मेसेज करतात, साहेब कुठे आहेत? लंडनला, बालीला कुठंतरी हिंडत असतात साहेब. साहेब तिकडे थंड आहे ना, गारगार वाटतंय ना, तब्येतीची काळजी घ्या हा. मग तिकडून साहेब मेसेज करणार, अरे हो हो धन्यवाद बर का, अरे खूप छान वाटलं तुझा मेसेज बघून मला, आणि मी ठीक आहे, हे बघ मी जरी आज शरीराने भारतात नसलो किंवा तुमच्यात नसलो तरी सुद्धा मनाने मी तुमच्या सोबतच आहे बरं का, आणि ऐका आपलं काम चालू ठेवायचं आहे बरं का, असा आदेश लंडनमध्ये रंगीत सरबत पिता पिता व्हॉट्सअपवरून त्यांच्या कार्यकर्त्यांना देणार आणि ही इकडं तो मेसेज जो आहे साहेबांचा तो स्टेटसवर ठेवणार, बघा बघा साहेबांना माझी किती काळजी. हे कार्यकर्ते लोक आपल्या ह्या दादा लोकांचा, भाई लोकांचा, म्हणजे हे पदाधिकारी आणि साहेबांचा फोटो डीपीला लावतात. कधी मायबापाचा फोटो डीपीला लावला का रे?
लावलाय कधी मायबापाचा फोटो डीपीला? कधी बापाचं ऐकलं एवढं जेवढं साहेबांचं ऐकलंय तेवढं? खायला चार आणे आणि टांग्याला आठ आणे अशी परिस्थिती असते घरामध्ये अनेक कार्यकर्त्यांची, तरी सुद्धा आकला येत नाही. जय भवानी जय शिवाजी म्हणायचं, लगेच चालले ढोल वाढवायला मिरवणुकांमध्ये इकडं तिकडं, आणि वर म्हणायचं मराठीवर अन्याय होतोय, महाराष्ट्रावर अन्याय होतोय, भूमिपुत्रांवर अन्याय. अरे द्या ना UPSC द्या, IPSC MPSC द्या, बना ना CA बना, चांगले निष्णात बॅरिस्टर बना. कोणी अडवलंय तुम्हाला? शिक्षणाचे किती पर्याय उपलब्ध आहेत आज. अरे युट्यूबवरच तुम्ही एक व्हिडिओ सर्च केला, तुम्हाला 1000 व्हिडिओ सापडतील. अभ्यास करायचा असेल तर इच्छा पाहिजे. आम्हाला नाही करायचं, आम्हाला साहेब आमचं काळीज, दादा आमचा प्राण एवढंच करायचंय. आणि वर खडे फोडायचे UP Bihari लोकांच्या नावानं. बिहारमध्ये सगळ्यात जास्त क्राईम रेट आहे, पण बिहारमधूनच सगळ्यात जास्त IPS बनले. कशामुळे? गरिबी बघितली त्या लोकांनी, हाल सहन केलेले आहेत, कष्ट बघितले बापाचे, अन्याय कसा होतो ते बघितले, त्या अन्यायाच्या विरुद्ध चीड आहे त्या लोकांच्या मनामध्ये, निश्चय केलेला आहे, एक भीम प्रतिज्ञा केलेली आहे की मी ही परिस्थिती बदलून दाखवणार, आणि त्या जिद्दीने ते IPS होतात. आपल्याकडे काय, वडिलांकडूनच पेट्रोलसाठी 100 रुपये घ्यायचे, 80चं पेट्रोल टाकायचं, 20 रुपयाचा मावा तोंडात टाकला की साहेब आपलं प्राण आहे, साहेब म्हणजे एकदम भारी बरं का हो. आता बघ दोन भाऊ एकत्र आल्यानंतर नाही भाऊ, हे महाराष्ट्रामध्ये राडा आहे बरं का भाऊ, हे कार्यकर्ते आहेत आपले. हे चालू आहे महाराष्ट्रात. आणि तुम्ही प्रगतीच्या आणि विकासाच्या, मराठी माणसाच्या हिताच्या, महाराष्ट्राच्या हिताच्या गप्पा करतात. किती अभ्यासिका निर्माण केल्या हो या पक्षांनी मराठी पोरांसाठी. त्यांच्या शाखांमध्ये जेवढे कार्यकर्ते बसलेले असतात तेवढे कार्यकर्ते किती जणांच्या घरामध्ये जाऊन विचारतातच की तुमचं पोरग काय शिकतंय, UPSC करायची असेल, MPSC करायची असेल तर काही मदत हवी आहे का तुम्हाला आमच्याकडून? केलंय कधी असं काही कोणी महाराष्ट्रामध्ये? नाही, नाही केलेलं. महाराष्ट्राचं हित काय आहे, महाराष्ट्राचं भलं काय आहे, मराठी माणसाचं भलं काय आहे, हे आजपर्यंत समजलं तरी आहे का कोणाला? गिरणी कामगारांच्या संपापासूनचा काढायचा का इतिहास सगळा बाहेर? अनेक जण म्हणतात की राज आणि उद्धव एकत्र आले तर तुम्हाला का एवढा पोटशूळ आहे? अरे पोटशूळ नाहीये, उलट आमची तर इच्छा आहे यावं दोघांनी एकत्र.
म्हणे ना गावाकडे एक, उघड्यापाशी नागडं गेलं, रातभर हिवालं कुडकुडून मेलं. समजने वाले को इशारा काफी है. अनेक जण कमेंटमध्ये येऊन असंही म्हणतात की इतके दिवस कुठे होतात? अरे इतके दिवस कुठे होतात म्हणजे तुम्ही आज बघितला व्हिडिओ, आमचं हे काम अखंड आधीपासूनच चालू आहे. 1,500च्या वर व्हिडिओज गेलेत, बघून घ्या, एकदा चेक करून घ्या. आणि कशासाठी सुरू आहे हे? सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश ये है की ये सूरत बदलनी चाहिए. तुम्हाला जर काही छान बदल घडवायचे असतील ना, तर त्यासाठी ठाम भूमिका घ्याव्या लागतात आणि प्रपंच परिवाराने ती ठाम भूमिका घेतलेली आहे. इतर ह्या पक्षांप्रमाणे आम्ही आश्वासनं देत सुटत नाही. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्यांचा लाभ परिवारातल्या सदस्यांना मिळायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. शिष्यवृत्ती योजना जाहीर केलेली आहे. शिष्यवृत्ती योजनेमधून एक खूप छान उपक्रम आपण राबवतोय, ज्यामुळे धर्म, शास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृतीचं सुद्धा जतन होईल. या योजना नेमक्या काय आहेत, या तुमच्यापर्यंत कशा पोहोचणार आहेत, यांचा लाभ तुम्हाला कसा मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे जाणून घ्यायचं असेल 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. फक्त विद्यार्थ्यांसाठी म्हणूनच नाही, तर परिवारातील आपल्या तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या पण योजना आहेत. पार्ट टाइम काम करून, अगदी चालता बोलता काम करून आपण पॅसिव्ह इन्कम करू शकतो, अशा पण काही उपाययोजना आपल्याकडे आहेत, त्या पण आपण देतोय. या व्यतिरिक्त सोशल मीडियावर ज्यांना ॲक्टिव्ह राहायचं आहे, ज्यांना सोशल मीडियामधून पैसा कमवायचा आहे, त्याच्याबद्दल सुद्धा मार्गदर्शन सुरू करतोय आपण. पण हे सगळं कोणासाठी आहे? फक्त परिवाराच्या सदस्यांसाठी, इतरांसाठी नाही, सध्या तरी नाही किमान. त्याचं कारण असं आहे की यंत्रणा आपली तेवढी मोठी नाही आजच्या डेटला. आपण फक्त परिवारातल्या सदस्यांपुरतंच काम करू शकतोय सध्या, आणि आमच्यामध्ये तेवढंच सध्या पुरेसं आहे. जिसका साथ उसका विकास एवढंच करूया, फार भाराभर चिंध्या करून काही उपयोग नाहीये. या सगळ्या योजना ज्या ज्येष्ठांसाठी आहेत, रुग्णांसाठी आहे, महिलांसाठी आहे, रोजगाराच्या आहेत, नवीन संधींच्या आहेत, या सगळ्या मार्गदर्शनाच्या आहेत. UPSC MPSCचं मार्गदर्शन आहे, टॅक्स कन्सल्टेशन आहे, बचत कशी करायची, बँकिंग कशी करायची, बँकिंग एक्झॅक्टली कशी करायची, आर्थिक साक्षर कसं व्हायचं, आर्थिक सक्षम कसं व्हायचं, या सगळ्या योजना आहेत आपल्याकडे, या सुरू केलेल्या आहेत. मे महिन्यामध्ये यावर आपण खूप मोठे पॉडकास्ट करतोय, चांगल्या चांगल्या लोकांसोबत करतोय आणि सांगायला आनंद वाटतो मित्रांनो, परिवार वाढत आहे, मोठा होत आहे. मोठमोठ्या रँकचे अधिकारी देखील स्वतःहून आपल्याला संपर्क करत आहेत आणि ते देखील आपल्या या चांगल्या उपक्रमांमध्ये सहभागी होत आहेत.
काही लॉयर्स आहेत, काही डॉक्टर्स आहेत, काही CA आहेत. हे सगळे जण सर्वतोपरी मदत करायला तयार आहे. आता आपली पाळी आहे. नेटानं, जिद्दीनं, प्रामाणिकपणे आपल्याला पुढे जायचं. या सगळ्या गोष्टींचा लाभ घ्यायचा. आपल्याला आपलं हित बघायचं. आता महाराष्ट्राचं हित बघायला हे दोन भाऊ आहेत. आपलं हित कोण बघणार? आपणच बघूया. ठीक आहे, यांना ह्यांचा खो खो खेळू द्या. आपण खो खो नाही खेळायचं, आपण रिलेमध्ये पळायचं आहे. आता एकमेकांच्या साथीनं ही शर्यत जिंकायची. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा ही कळकळीची विनंती. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा. इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि प्रपंच परिवारासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या योजनांना आपल्याला पाठबळ मिळेल आणि सहकार्य. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.